Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
केमिकलमध्ये स्प्रे आणि वेल वाढीसाठी बरीचशी औषधं आणि ड्रेंचिंगसाठी बरीचशी औषधं वापरलेत, पण त्याचा काही रिझल्ट दिसला नाही. त्याच्यामध्ये म्हणजे प्लॉट पूर्ण गेलेलाच होता, आपली साईज गेलेली आहे गेलेली आहे.
म्हणजे सात आठ किलोपर्यंतची ही साईज गेलेली असेल.
ही औषधं वापरल्यामुळं फळाची सेटिंग पण जास्त झाली.
शेतकरी मित्रांनो नमस्कार,
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
आज आपण आलेलो आहे कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आणि कलिंगडाचा प्लॉट आहे प्रशांत प्रदीप जाधव, डॉक्टर जाधव यांच्या पारडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती.
जाधव.
आणि नुसता कलिंगडाचा प्लॉट नाही तर कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आंतरपीक म्हणून त्यांनी ही मिरचीचं प्लॉ मिरचीचं पण पीक घेतलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे. शेतकरी सांगतील आपल्याला की बाबा त्यांनी ज्यावेळेस हा प्लॉट केला त्यावेळेस सुरुवातीला त्यांनी रासायनिकवरती प्लॉट केला होता आणि रासायनिकवरती का काय झालं म्हणून ते आपल्याकडे आले आणि त्यांना काय आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचा रिझल्ट मिळाला हे आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार, आमच्या शेतकरी मित्रांनो तुमचं नाव सांगा.
नमस्कार. प्रशांत जाधव,
प्रशांत जाधव, मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट पारवडी, तालुका बारामती.
मग आता ही आपण जी ह्याला रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरले, ह्या रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलच्या अगोदर तुम्ही मला सांगत होता की ह्याला काय वापरत होतो आपण?
याला आपण एक पंधरा हजार रुपयाचा बेसल डोस टाकलेला आहे अगोदर.
बर, हां
त्याच्यानंतर केमिकलमध्ये स्प्रे आणि वेल वाढीसाठी बरीचशी औषधं आणि ड्रेंचिंगसाठी बरीचशी औषधं वापरलेत, पण त्याचा काही रिझल्ट दिसला नाही. त्याच्यामध्ये म्हणजे प्लॉट पूर्ण गेलेलाच होता. एक पंचवीस ते
हां म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आपल्याकडे ज्यावेळेस आला त्यावेळेस एकतर तुमच्या बहिणीचं लग्न होतं, त्या पिरियडमध्ये तुम्हाला जरा ह्याच्याकडे जरा कमी लक्ष देता आलं, त्याच्यामुळे तुमचा प्लॉट हा बऱ्यापैकी जाण्याच्या अवस्थेतलाच होता आणि मिरची पण त्यावेळेस फारच म्हणजे वाईट कंडिशनला होती.
हो होता. हो हो
हां, म्हणजे जाण्याचा प्लॉट अशा अवस्थेतल्या प्लॉटमध्ये तुम्ही आला त्यावेळेस आम्ही तुम्हाला औषध दिली.
हो.
सुरुवातीला आपण काय दिलं तर Nanoshakti, root magic, micro chelated हे दिल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला प्लॉटमध्ये?
Nanoshakti, root magic, micronutrient ते दिल्यानंतर आम्ही त्याचं सुरुवातीला ड्रेंचिंग घेतलं.
हां
ड्रेंचिंग घेतल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर एक स्प्रे घेतला दोन तीन दिवसांनी.
हां हां हां
ड्रेंचिंग घेतला आणि स्प्रे घेतल्यानंतर एक तीन ते चार दिवसामध्ये मला प्लॉट उचललेला दिसला. म्हणजे हाही ह्याच्यापेक्षा एक पन्नास टक्के बदल वाटला, रासायनिकपेक्षा ग्रोथ दिसायला लागली.
म्हणजे ग्रोथ दिसायला लागली तुम्हाला.
आणि जे काही रोगरागे होते ते आपल्या घटमुट नियमाने निमकरण ते पूर्ण निघून गेलं.
हां, घटमुट निम आणि निमकरंज. ओके. आणि तिथून पुढं प्लॉट चालू झाल्यानंतर मग तुम्हाला समाधान वाटलं आणि मग तुम्ही तिथून पुढं औषधाला चालू केलं.
तिथून पुढं रामा ॲग्रोटेकचे औषध वापरायला लागले.
मग बायोसमृद्धी वगैरे चालू केल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये बदल कधीपासून दिसायला लागला साधारण?
एक दोन ते तीन दिवसामध्ये बदल दिसायला लागला आणि प्लॉटनं ग्रिपच घेतली.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी?
त्याच्यानंतर हम्म.
ग्रीप घेतली. आणि आज आपण ह्या प्लॉटमध्ये उभा आहे, ह्या प्लॉटमध्ये बघतोय कलिंगड किती साईजचं आता ही ही जर बघितलं
आता एक सात साडेसात किलोच्या आसपास आपली साईज गेलेली आहे गेलेली आहे.
म्हणजे सात आठ किलोपर्यंतची ही साईज गेलेली असेल.
हम्म.
म्हणजे सात आठ किलोची साईज गेली. ह्या सात आठ किलोच्या साईजवर तुम्ही समाधान आहे का?
एकदम समाधानी.
का वाटतंय तुम्हाला म्हणजे
नाही नाही, पुढच्या वेळेस आम्ही वापरताना एकदम पूर्ण पहिल्यापासून शेड्यूल घेऊन औषधं वापरू आणि ह्याच्यापेक्षा जास्त साईज होईल.
पहिल्यापासून वापरू? हा, म्हणजे आपण जर पहिल्यापासून नियोजन केलं तर शेड्यूल चांगल्यापैकी जर रामा ॲग्रोटेकचं वापरलं तर आपल्याला वाटतंय की ह्याच्यापेक्षा साईज चांगली होऊ शकते.
होईल. हो,
कारण आपण काढलेत नऊ नऊ किलो दहा दहा किलोपर्यंत कलिंगडाची साईज काढलेली.
काढली
आणि मी तुम्हाला त्यावेळेस पण म्हणत होतो की सहा सात किलोपर्यंत साईज जाईल.
होती. हो हो गेली.
गेली का नाही?
आणि आपलं हे औषधं वापरल्यामुळं फळाची सेटिंग पण जास्त झाली, ते महत्त्वाचं.
गेली ना? हा हा, फळाची सेटिंग एका एका वेलाला साधारण किती फळ आहेत आता साधारण वाटतंय?
म्हणजे आता आपल्याला एका वेळाला एक दोन ते तीन फळं आपल्याला लागली, एक पाचपर्यंत सेटिंग झाली.
हा,
हां, पण तीन फळं पूर्ण म्हणजे मोठी झाली.
आता तीन फळं जर कॅल्क्युलेशन केलं आणि ही किती रोपं किती बसलेत आपल्या ह्याच्यात?
आपल्या ह्याच्यात टोटल एकामध्ये सहा हजार रुपये बसवलेत आपण.
सहा हजार रोपं बसलेत, म्हणजे साहित्रिक अठरा, म्हणजे साधारण नाही म्हणलं तरी बारा पंधरा टनाच्या आसपास,
एक वीस टनाच्या आसपास माल निघाला आपला आत्ता शकतो.
अठरा वीस टन आपला माल निघू शकतो.
हो,
बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपण कलिंगडाची साईज बघू शकतो, कलिंगड बघू शकतो. ह्या जर पद्धतीचे कलिंगड निघाले आहेत आणि कलिंगडाचे लेवल पण बघू शकतो. असं नाही की बाबा एकच कलिंगड आहे असं, तर आपण हे पण कलिंगड दाखवू शकतो, हे बघू शकतो. इकडच्या साईडला सगळीकडे कलिंगड पडलेले आहेत. ह्या कलिंगडाचे लेवल बघता रामा ॲग्रोटेक जे सांगतं ते शंभर टक्के करून दाखवतं. म्हणून रामा ॲग्रोटेक शं नेहमी म्हणतं शेती तुमची खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला. ह्या म्हणीप्रमाणे रामा ॲग्रोटेक वागलंय का वाटतंय तुम्हाला?
एकदम व्यवस्थित वागले, काहीच अडचण काहीच अडचण नाही.
<clears throat> बरं, आता ही जर प्लॉट कलिंगडाचा तर निघालाच आहे, कलिंगड तुमचं ह्या अगदी खर्च सगळा जाऊन प्रॉफिटमध्ये राहील.
हो, शंभर टक्के.
पण मिरचीतनं तुम्हाला काय वाटतंय मिरचीचा प्लॉट बघून?
आता मिरचीचा प्लॉट प्लॉट बघून कमीत कमी एका झाडाला दोन किलोचा आमचा ॲव्हरेज आहे. असे आम्ही टोटल साडेतीन हजार झाडं लावलेत, म्हणजे एक साठ टनाच्या आसपास आमचं टार्गेट आहे, कॅल्क्युलेशन आहे.
कॅल्क्युलेशन आहे.
या आता एका एका एकरात लावल्यामुळं आंतरपीक घेतल्यामुळे ह्याचा आंतरमध्ये जास्त ठेवावं लागले,
हा, म्हणजे आंतरपीक हे केल्यामुळं आपल्याला ह्या मिरचीमध्ये अंतर आपण जास्त ठेवलंय.
अंतर जास्त ठेवावं लागले. हां,
मग हे मिरचीमध्ये अंतर जास्त ठेवलंय तरी पण मिरचीचा जो ग्रोथ काय तुम्हाला म्हणतोय आता सध्याच्याला दिसतोय
ग्रोथ एक नंबर. आता दीड महिन्याची मिरची झालेली आहे, दीड ते पावणे दोन महिन्याची. आता त्याच्यानुसार आता एक दोन फुटाच्या आसपास झाड झालेलं आहे, कळी पण निघालेली.
म्हणजे दीड पावणे दोन महिन्यामध्ये आता कळी पण कळी पण लागायला चालू झाली.
हो, एक आता कलिंगड निघाल्यानंतर एक दहा ते बारा दिवसात मिरची चालूच होईल मार्केटला जायला.
म्हणजे कलिंगडा होतं तोपर्यंत आपण मिरचीकडे जास्त लक्ष दिलं नाही, कलिंगडावरच विषय आपला चांगला होता.
नाही, हो, मिरचीला अजून एक पण स्प्रे घेतला नाही मिरचीसाठी म्हणून
पण औषध घालतोय तीच औषध आपली कंटिन्यू चाललेत.
कंटिन्यू चाललेत. हो,
ओके, बघा शेतकरी मित्रांनो, आमचं म्हणणं आहे रामा ॲग्रोटेक जे औषधं तुम्हाला देतं ती रामा ॲग्रोटेकची औषधं तुम्ही वापरल्यानंतर तुमच्या पण शेतीमध्ये अशा पद्धतीने आमूलाग्र असा बदल घडू शकतोय. आणि तो जर घडवायचा असेल तर मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी निलेश घाडगे, आपलं शॉप आहे बारामतीमध्ये एम I D C च्या शेजारी सिटीन हॉटेलच्या पाठीमागं सिटींच्या चौकात तांबेनगरमध्ये.
रामा ॲग्रोटेकचे ओम एंटरप्राइजेस म्हणून. माझा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसत्तर सत्तर सत्तर. ह्या नंबरवरती जर आपल्याला काय औषध लागत असतील तर मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्या पण शेतीमध्ये ह्या पद्धतीचा बदल घडवू शकता. आपण आता ह्याच्यातला हा प्लॉट बघितला आहे, ह्याच्यातलं कलिंगड निघाल्यानंतर ह्या प्लॉटमधला जो आंतरपीक म्हणून मिरची केलेली, त्या मिरचीचं पण आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला किंवा मध्ये आधी आपण ह्याचं शूटिंग घेणार आहोत. हे शूटिंग पण आम्ही तुम्हाला दाखवू की बाबा <clears throat> आंतरपीक घेऊन पण आपल्या रानामध्ये अशा अशा पद्धतीने आप दोन पिकं आपण काढू शकतो. म्हणजे कलिंगडाचं पीक तर आता सध्या सध्याच्याला समाधानकारक आलेलं आहे.
आहे,
म्हणजे ही जी आपण आता तुम्हाला औषधं दिली, ह्या जो रिझल्ट मिळाला आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी, म्हणजे आमच्या समाधानासाठी सांगताय, शेतकऱ्यांच्या समाधानासाठी का रिअलमध्ये?
समाधानी आहे. नाही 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 माझ्या समाधानासाठी सांगतोय मी, एकदम पूर्ण एकदम समाधानी ह्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही आता काय मला म्हणत होता की तुमचा मित्र आला आणि त्या मित्रा केमिकलचा प्लॉट त्यांनी केमिकलवरती केला आहे, कुठले?
त्याची मेलोडी व्हरायटीचा प्लॉट आहे, त्यांनी केमिकलवरती केलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही वरती ते पांढरं येतं आहे, म्हणजे पांढरं कोटिंग आहे थोडक्यात त्याला प्रोटेक्शन.
हां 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 म्हणजे ह्याचं जे ह्याचं ह्याचं जे शायनिंग ग्लेजिंग जे आपण म्हणतो हे हे शायनिंग ग्लेजिंग त्यांच्या प्लॉटला अजिबात नाही.
हां हां त्यांच्या प्लॉटला अजिबात नाही.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आणि सगळा म्हणजे जो आपल्याला रेट मिळतो ते ह्या शायनिंग ग्लेजिंगवरच मिळतो.
मी स्वतः बघून आलो जाऊन तो प्लॉट, त्याच्यावरती नाही. हो हो रेट मिळतो. हो,
अशा पद्धतीने जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आमचं म्हणणं आहे की रामा ॲग्रोटेकची औषधं वापरून हे आपण लोकांना जैविक खायला घालणार आहे. कसलं?
जैविक.
जर हे केमिकल केलं असतं तर ह्यात पण केमिकलचा अंश उतरलाच असता, पण आता आपण जैविकवर आल्यामुळं ही लोकांना जैविक म्हणून आपण हे कलिंगड खायला घालू घालू शकतो.
हो, शंभर टक्के पूर्ण जैविक झालेलं,
ही मिरची पण ज्यावेळेस आता येईल त्यावेळेस मिरची पण आपण जैविकवरतीच आणणार आहे.
जैविक वरती हो
मग ह्या पद्धतीने लोकांना आपण विषमुक्त अन्न देतोय, खायला घालतोय.
देतोय.
म्हणजे आपण एका दृष्टीने समाजाला किंवा थोडंसं ह्याला मदत करतोय म्हणायला काय अडचण नाही.
नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, आता हे कलिंगडाच्या प्लॉटवरती शेतकरी शंभर टक्के समाधानी तर आहेत, पण तुम्हाला आपण रंगारीचं प्रोडक्ट दिले शेवटच्या टप्प्यात.
हो.
रंगारीचं प्रोडक्ट दिल्यानंतर तुम्ही कलिंगड कापून खाल्लंय, पण आता आपण पण हिथं म्हणजे शेतकऱ्यांच्या समोर लाईव्ह कलिंगड कापून बघणार आहे, खरंच लाल निघतंय का बाबा मोकार लोक ही गप्पा मारतात ते.
हो,
या तर आपण कलिंगड कापून बघू. बघा आपण हे कलिंगड आता घेतले आणि कलिंगड आपण कापणार आहे आणि ते कापल्यानंतर लाल निघतंय का ते बघू आपण.
वा वा वा,
पूर्णपणे रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरून ला लाली पण आली चांगल्यापैकी आणि महत्त्वाची लाली असून ह्याच्यात गोडी चांगली आहे.
टेस्ट टेस्ट भारी,
हां, टेस्ट भारी. डॉक्टर साहेब तुम्ही काय सांगाल टेस्ट?
टेस्ट एक नंबर,
म्हणजे तुम्ही कलिंगड बाजारात आणता त्याच्यापेक्षा चांगली टेस्ट आहे म्हणजे नक्की?
त्यापेक्षा भारी टेस्ट, भारी टेस्ट आहे, एक नंबर.
एक नंबर, एकदम एकदम.
नक्की नक्की.
ओके, धन्यवाद सर.
नमस्कार.